प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं आणि कोणकोणते डॉक्युमेंट या ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे आणि ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, अंगणवाडी सेविकाताईंनी हा फॉर्म भरत असेल तर फॉर्म कसं फिलअप करायचं, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, या चॅनलवरती मी अंगणवाडीची नवीन अपडेट असेल किंवा नवीन भरतीची अपडेट असेल किंवा एखाद्या भरतीचं सरळ सेवेची भरती असेल त्याची जाहिरातसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि त्याचं फॉर्मसुद्धा ऑनलाईन कसं फिलअप करायचं तेही मी व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब टू करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. प्रधानमंत्री मातृ वंदना योजना ॲप्लिकेशन आपल्याला ऑफलाईन कसं फिलअप करायचं लाईव्ह आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला ॲप्लिकेशन हवं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन दिसत असेल. आता हे ॲप्लिकेशन आहे आपल्याला ऑफलाईन ॲप्लिकेशन, ज्या उमेदवाराचं आपल्याला प्रधानमंत्री मातृ वंदना योजनेअंतर्गत तिसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करायचं असेल तर हा अर्ज कसे भरायचा नमुना आपल्याला बघायचा आहे. तर बघा, अनिवार्य बाब. आता पहिला फर्स्ट आहे लाभार्थींचे नाव. लाभार्थींचं नाव जसं आधारवरती दिलं असेल तसंच तुम्ही या ठिकाणी लाभार्थींचं नाव, सरनेम, लाभार्थींचं नाव आणि मिडल नेम असं तुम्ही या ठिकाणी कॅपिटलमध्ये फिलअप करायचं आहे. नंतर दुसरा मुद्दा आहे आधार, लाभार्थींचे ओळखपत्र क्रमांक. बघा, तुमचं ओळखपत्र क्रमांक देऊ शकता तुम्ही या ठिकाणी. आधार नंबर द्यायचे आहे, आधार नंबर या ठिकाणी तुम्ही फिलअप करून द्यायचे आहे. हे फिलअप केल्यानंतर आपल्याला आता पुढचं जे आपण या ॲप्लिकेशनसोबत डॉक्युमेंट आपल्याला अट अटॅचमेंट करायचं ते डॉक्युमेंट सो समोर आपल्याला काय करायचे, अशी खूण करायचे. बघा, अशी बरोबरची खूण करायचे. कोणकोणते तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे, पुरावे आहेत, ओळखीचा पुरावा सादर केल्याबाबत योग्य त्या एकासमोर अशी खूण करावी. तर आपल्याला अशी खूण करायची आहे. तर भरपूर डॉक्युमेंट दिले असेल या ठिकाणी, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट अवेलेबल असेल त्याच डॉक्युमेंटसमोर तुम्ही या ठिकाणी अशी खूण करायची आहे. तर बघा, कोणकोणते डॉक्युमेंट आहेत यापैकी बघा, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, तर फक्त तुम तुमच्याकडे हे डॉक्युमेंट आहे का, यापैकी कोणतंही डॉक्युमेंट असेल तर जोडू शकता तुम्ही. तर बघा, ओळखीचा पुरावा सादर केल्याबाबत योग्य त्या एकासमोर अशी खूण करावी. तर खूण खूण करायची आहे तुम्हाला तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर. पहिला डॉक्युमेंट आहे बँक किंवा पोस्ट ऑफिस फोटो पासबुकची झेरॉक्स प्रत. बघा, तुमच्याकडे बँकेचं पासबुक असेल किंवा पोस्ट ऑफिसचं पासबुक असेल किंवा फोटो पासबुकची झेरॉक्स असेल तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. दुसरा डॉक्युमेंट आहे वोटर I D, म्हणजे मतदान ओळखपत्र असेल तुमच्याकडे तेही तुम्ही जोडू शकता.
तिसरं आहे रेशन कार्ड शिधापत्रिका, म्हणजे शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड. तुमचं रेशन कार्ड असेल, शंभर टक्के असेल, हे मतदान कार्ड असेल, बँक पासबुक असेल, रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड समोर तुम्ही अशी खूण करून द्यायचं. तर बघा, इथे समोर केली, बॅक साईडला केली तरी चालेल, अशी खूण करून द्यायचे तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असेल ते. आता चौथा डॉक्युमेंट आहे किसान पासबुक झेरॉक्स प्रत. बघा, तुमच्याकडे किसान पासबुक झेरॉक्स प्रत असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. पाचवा आहे पासपोर्ट फोटोज. पासपोर्ट फोटो तुम्हाला जोडायचं आहे, हे कंपल्सरी आहे पासपोर्ट फोटो. सहावा पॉईंट आहे ड्रायव्हिंग लायसन. बघा, ड्रायव्हिंग लायसन असेल तुमच्याकडे तर ड्रायव्हिंग लायसन जोडू शकता तुम्ही. पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड जोडू शकतात. बघा, याच्यापैकी तुम्ही एकच डॉक्युमेंट जोडायचं आहे, ड्रायव्हिंग लायसन किंवा पॅन कार्ड किंवा तुम्ही आधार कार्ड, एकच तुम्ही ओळखपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. सातवा आहे मनरेगा job card. MNREGA job card तुमच्याकडे असेल तेही जोडू शकता तुम्ही. शासनाने किंवा कोणत्याही सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाद्वारे तिच्या पतीला देण्यात आलेले कर्मचारी फोटो ओळखपत्र तुम्ही या ठिकाणी असेल तर जोडू शकता. असेल तेव्हा जोडायचं आहे, नसेल तर काय हरकत नाही. असेल ते डॉक्युमेंट या डॉक्युमेंटसमोर तुम्हाला खूण करायचे. खूण केल्यानंतर तेच डॉक्युमेंट तुम्हाला या ॲप्लिकेशनसोबत जोडायचे. राज्य शासना शासनाने किंवा केंद्रशासित प्रदेश प्रदे प्रशासनाने दिलेले कोणतेही फोटो ओळखपत्र जोडू शकता तुम्ही असेल तर. के राजपत्रिका अधिकाऱ्याने लेटर हेडवर तिच्या छायाचित्रासह दिलेले ओळखपत्र जोडायचे. तर बघा, राजपत्रित अधिकाऱ्याने लेटर हेडवर तिच्या छायाचित्रासह दिलेले ओळखपत्र जोडायचे. हे कंपल्सरी जोडायचे तुम्हाला. राजपत्रिका अधिकाऱ्यांचे लेटर हेडवर तिच्या छायाचित्रासह दिलेले ओळखपत्र हे जोडायचे तुम्हाला. नेक्स्ट आहे शासकीय निमशासकीय आरोग्य संस्थेद्वारे देण्यात आलेले हेल्थ कार्ड. बघा, तुमच्याकडे एक शासकीय हेल्थ कार्ड असेल किंवा निमशासकीय आरोग्य संस्थे देण्यात आलेले हेल्थ कार्ड असेल तो सुद्धा या ठिकाणी जोडायचा, नसेल तर काही हरकत नाही. नेक्स्ट आहे राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेश प्रकाशकाद्वारे निर्देशित केले केले इतर दस्तावेज असेल तुमच्याकडे तर जोडायचं. चला तर आपण आता डॉक्युमेंट आपण कोणकोणते डॉक्युमेंट समोर आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये कशी खूण करायचे, खूण केल्यानंतर आपल्याला राईटची खूण करायचं आपल्याला. तर बघा, राईटची अशी खूण करायचं, खूण केल्यानंतर आपल्याला तेच डॉक्युमेंट या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जोडायचं आहे. आता आपल्याला ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं आहे तर बघा पुढे बा तिसरा आहे बाळंतपणाची तारीख. बाळंतपणाची जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. डेट, मंथ आणि इयर्स या बॉक्समध्ये फिलअप करायचं आहे. चौथा मुद्दा आहे बाळंतपण शासन मान्यताप्राप्त संस्थेमधील संस्थेमध्ये झाली का. बघा, बाळंतपण शासन मान्यताप्राप्त संस्थेमध्ये झालं का, असेल तर होय करायचं या बॉक्समध्ये. बघा, फक्त तुम्ही या ठिकाणी खूण अशी करायची, होय असेल तर, नाही असेल तर नाही या बॉक्समध्ये अशी खूण करून द्यायचं.
बघा, जर होय असेल तर शासनाच्या मान्यताप्राप्त संस्थेचे नाव या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, होय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संस्थेचं नाव द्यायचं आहे किंवा आरोग्य जे खात्याचं नाव ज्या ठिकाणी असेल त्या संस्थेचं तुम्हाला या ठिकाणी खाजगी असेल, निमशासकीय असेल, जे असेल ते तुम्ही या ठिकाणी पूर्ण ॲड्रेस लिहायचं आहे. पाचवा मुद्दा आहे, योजनेअंतर्गत नोंदणीकृत नोंदणीकृत असल्यास होय. बघा, योजनेअंतर्गत नोंदणीकृत असल्यास होय करायचं आहे, अशी खूण करून द्यायचं आहे. जर नाही तर फॉर्म ए भरा. जर होय असल्यास पोच पावतीचे पोच जोडायचे आहे तुम्हाला. बघा, रोज योजनेअंतर्गत नोंदणीकृत असेल तर तुम्ही होय केल्यानंतर तुम्हाला कोणते फॉर्म भरायचे आहे, फॉर्म वन भरायचं आहे. जर होय असल्यास पोच पावतीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. नसेल तर काय हरकत नाही, सोडून द्यायचं, याला नो करून द्यायचे. सहावा मुद्दा आहे अपत्याचे लिंग. आता अपत्याचे लिंग कोणते आहेत तर बघा, पुरुष, स्त्री, पुरुष अशी खूण करायचे. बघा, पुरुष असेल तर या ठिकाणी टिक करायचे, स्त्री असेल तर या बॉक्समध्ये क्लिक करून द्यायचे. आता खाली देण्यात आले बघा, पुरुष, पुरुष, पुरुष असे तीन बॉक्स देण्यात आले. कृपया खूण करावं, संख्या लिहा जुडे असल्यास. बघा, आता तुम्ही तुमचं तुम्ही जो जुडे असेल अर्जदार तर त्या ठिकाणी जुडे असेल तर तुम्ही या ठिकाणी खूण करायचे, नसेल तर काय हरकत नाही, सोडून द्यायचं, हे पुढे जायचं आहे. सातवा मुद्दा आहे बघा, पहिल्या टप्प्यातील दिले दिलेल्या लसीकरणाची माहिती द्या, योग्य पर्यायासमोर अशी खूण करायची तुम्हाला. तर बघा, पहिल्या टप्प्यातील दिलेल्या लसीकरणाची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. B C G B C G इथे होय किंवा नाही. बघा, घेतले असेल तर होय, ना नसेल तर नाही करून द्यायचं. या बॉक्समध्ये फक्त टिक करायचं आहे. दु ब आहे ओ पी व्ही, होय असेल तर होय करायचं, नसेल तर नो नाही करून द्यायचं. नेक्स्ट पेज, तर क मध्ये दिले बघा, क काय असेल बघा, is a pant होय. बघा, पॅन्ट होय या ठिकाणी तुम्हाला हे नाही करून द्यायचं हे बॉक्स. आणि ड असेल हेपो हेप हेपटायस हेपो हेपटायटिस हेपटायटिस म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुम्हाला नाही केलं तरी चालेल, हे बॉक्स आपल्याला नाही केलं तरी चालतं. आठ नंबरचा मुद्दा आहे बघा, आठ नंबरचा मुद्दा आहे, पहिल्या टप्प्यातील लसीकरण पूर्ण होण्याची दिनांक तुम्हाला बघा, पहिल्या टप्प्यातील लसीकरण तुमचं पूर्ण होण्याचे दिनांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. डेट, मंथ, इयर तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. नऊ नंबरचा मुद्दा आहे, लाभार्थ्यांनी यापूर्वी उपजत मृत्यू झाल्याची माहिती दिली असल्यास पर्यायासमोर अशी खूण करायचं. बघा, लाभार्थ्यांनी यापूर्वी उपजत मृत्यू झाल्याची माहिती दिली असल्यास तुम्हाला या ठिकाणी फक्त होय किंवा नाही करायचं आहे.
दहा नंबरचा मुद्दा आहे, खालील प्रमाणपत्राची एक प्रत जोडा. आता को हे बघा, खालील प्रमाणपत्राची एक प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे ॲप्लिकेशनसोबत. तर कोणकोणते अ मध्ये दिले आहे बघा, बालकांचे जन्म प्रमा प्रमाणपत्र. ब आहे माता बाल संरक्षण म्हणजे एम सी पी लसीकरण कार्ड तुम्हाला या ठिकाणी बघा, लसीकरण कार्ड तुमच्याकडे असेल तो कार्ड तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत जोडून द्यायचं आहे. अकरा नंबरचा आहे तर बघा, अकरा नंबर लाभार्थ्यांचे आरोग्य पत्रिका क्रमांक. बघा, लाभार्थीचं आरोग्य पत्रिका म्हणजे लसीकरण कार्ड तुमच्याकडे असेल तो कार्ड नंबर त्या ठिकाणी दिला असेल तो क्रमांक तुम्ही या ठिकाणी भरून द्यायचा आहे. बारा नंबरचा मुद्दा आहे अंगणवाडी कार्यकर्ते आशा एन एन एम याची प पर भरवायची माहिती. तर बघा या ठिकाणी आता या ठिकाणी कोणाची माहिती भरायची, अंगणवाडी कार्यकर्ता किंवा आशाची किंवा जे नर्स असेल त्यांची माहिती या ठिकाणी तुम्ही भरू शकतात. तर बघा या ठिकाणी तीन ऑप्शन देण्यात आले, आशा कार्यकर्ता, अंगणवाडी कार्यकर्ता आणि आशा आणि नर्स. आता तीनपैकी तुम्ही एकाची इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित भरून द्यायचं आहे. नाही भरलं तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही भरू भरून घेऊ शकतात किंवा आशा वर्कर असेल त्यांच्याकडे जाऊन तुम्ही भरू शकता किंवा नर्स असेल तुमच्या आरोग्य विभाग जे जवळपास नियर बाय असेल सेंटर तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा त्यांच्याकडनं भरून घ्यायचं आहे. तर आपणच भरायचं आपल्याला. तर ब या ठिकाणी बघा कसे भरायचं, अंगणवाडी केंद्र मान्यताप्राप्त आरोग्य केंद्राची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची. दुसरा मुद्दा आहे अंगणवाडी केंद्र नाव, मान्यताप्राप्त आरोग्य संस्थेचं नाव. तर बघा अंगणवाडी केंद्राचं नाव लिहायचं, मान्यताप्राप्त आरोग्य संस्थेचं सुद्धा नाव तुम्हाला या ठिकाणी भरून द्यायचं आहे. तिसरा मुद्दा अंगणवाडी केंद्र कोड. बघा अंगणवाडी जो कोड असेल तो कोड तुम्ही या ठिकाणी भरून द्यायचा आहे. नेक्स्ट आहे गावाचे शहराचं नाव. आता बघा गावामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, गावाचं नाव ते या ठिकाणी भरून द्यायचं आहे. ने दुसरा मुद्दा गावचा शहराचं कोड. आता बघा गावचं कोड किंवा शहराचं कोड तुम्ही या ठिकाणी भरायचं आहे. आता गावचा कोड काय असेल तर बघा गावचा कोड तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, तुमचं पिन कोड तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. नेक्स्ट मुद्दा अंगणवाडी कार्यकर्ते आशा किंवा ए एन एमचे नाव. तर बघा तुम्हाला मी जसं म्हटलं होतं आशा अंगणवाडी कार्यकर्त्याचं नाव लिहू शकता किंवा आशा किंवा नर्सचं नाव तुम्ही या ठिकाणी तिघांपैकी एकाचं नाव लिहू शकता. तर आशा अंगणवाडी कार्यकर्त्याचं लिहायचं तर मग कोणतंही तुम्ही लिहू शकता, या ठिकाणी त्यांचं नाव फुल नेम भरून द्यायचं आहे. नेक्स्ट मुद्दा पोस्ट ऑफिसचं नाव. आता तुमचं जवळ नियर बाय पोस्ट ऑफिस आहे ते पोस्ट ऑफिसचं नाव तुम्ही या ठिकाणी भरून द्यायचं आहे. पूर्ण नाव लिहायचं त्यांचं, पोस्ट ऑफिसचा ॲड्रेस लिहायचं आहे. आता नेक्स्ट आहे सेक्टर नाव. सेक्टर नाव आता सेक्टर नाव कुठे असेल, आता इथे डॅश करून द्यायचं आहे, इथे काहीच ब फिलअप केलं नाही तरी चालेल.
पुढचा आहे प्रकल्प प्रकल्प तालुक्याचे नाव. आता बघा, प्रकल्प तालुक्याचे नाव तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे, तर तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका लिहायचा आहे. नेक्स्ट आहे जिल्हा, तुमचा जिल्हा लिहायचं आहे आणि नेक्स्ट आहे राज्य केंद्रशासित प्रदेश. बघा, राज्य केंद्रशासित प्रदेश या या ठिकाणी ऑब्लिक देण्यात आले. तुमचं राज्य असेल तर राज्याचं नाव लिहायचं, महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, जे असेल तुमचं स्टेट ते तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. किंवा तुम्ही केंद्रशासित प्रदेशमध्ये राहत असेल तर केंद्रशासित प्रदेशचं नाव या ठिकाणी भरून द्यायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, ए टू झेड आपण या ठिकाणी कसे भरायचं ते बघतोय, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अपडेट तुम्हाला देतच राहील मी. पुढचं आहे बघा, लाभार्थी तिसरा हप्ता मागितल्याची तारीख. लाभार्थी बघा, लाभार्थी तिसरा हप्ता मागितल्याची तारीख या ठिकाणी तुम्हाला तारीख द्यायचे, डेट, मंथ आणि प्रवेशक एन एम यांच्या सादर केल्याची तारीखसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तेरा नंबर आहे संलग्न केलेल्या दस्तऐवजी चेकलिस्ट. आता चेकलिस्ट या टेबलमध्ये देण्यात आले बघा, तर आपल्याला सोबत जोडलेले कागदपत्रे फोटोप्रत संलग्न करणे या ठिकाणी जोडायचे आहे. तर या ठिकाणी बघा कोणकोणते संलग्न दस्तावेज तुम्ही या ठिकाणी जोडताय. या ठिकाणी बघा दोन ऑप्शन देण्यात आले, होय आणि नाही किंवा लागू नाही, असं तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. तर बघा हे डॉक्युमेंट जोडायचं, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, माता बाल संरक्षण एम सी पी लसीकरण कार्ड, तिसरा आहे बाळांचा जन्म दाखला आणि चौथा आहे पोच पावती, असं तुम्ही या ठिकाणी जोडायचं आहे. खाली देण्यात आलं आहे बघा, स्वाक्षरी किंवा अंगठा घेऊ शकता, अंगठ्याचा ठसा घेऊ शकतात आणि डेट लिहून घ्यायचं आहे. डेट लिहिल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ठिकाण लिहून द्यायचं आहे. याच पद्धतीने सर्व ॲप्लिकेशन असंच भरायचं आहे. याच पद्धतीने सर्व आपल्याला फिलअप करायचं आहे. आता बघा या ठिकाणी कोणाची इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचं आहे, तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, प्रवेशक एन एन एम यांची कर करायची पडताळणी. आता या ठिकाणी काही फिलअप करायची गरज नाही तुम्हाला. बघा प्रवेशक असेल किंवा जी नर्स असेल त्यांचे हे प यांनी यां यांची करवायची पडताळणीची जागा या ठिकाणी तुम्ही कुठेही भरू नका, ते भरून देतील तुम्हाला किंवा ते तुमचं ॲप्लिकेशन चेक करून तुम्ही ते तुमच्या ॲप्लिकेशनवरती ते सही करतील, त्यांचे नाव असेल तर बघा हे सर्व त्यांचं आहे, इथे सही करतील ते त्यांचं नाव असेल, तारीख असेल, क्षेत्र कोड असेल आणि प्रवेशिका किंवा नर्सचं या ठिकाणी सिग्नेचर असेल. आता हे बघा पुढचं आहे चौदा नंबर बघा, जननी सुरक्षा योजनेचा लाभार्थी. या ठिकाणी जननी सुरक्षा योजनेचे लाभार्थी असेल तुम्ही तर होय करायचं आहे. होय केल्यानंतर पंधरा नंबरचं होय असल्यास किती रुपये लाभ देण्यात आला ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी रक्कम लिहायचं आहे. सोळा नंबर आहे लाभार्थीस लाभ दिलेल्या दिनांक, म्हणजे कोणत्या दिवशी तुम्हाला लाभ मिळाला होता ते तारीख तुम्ही या ठिकाणी द्यायचं आहे. डेट, मंथ आणि इयर्स असं या बॉक्समध्ये तुम्हाला भरून द्यायचं आहे.
पुढचं आहे बघा, आता हे अंगणवाडी कार्यकर्ते, आशा वर्कर आणि नर्स किंवा यांना लाभार्थ्यांना द्यायची पोचपावती. तर बघा, तुम्ही ॲप्लिकेशन तुम्हाला हे पूर्ण भरून डॉक्युमेंट अटॅच मरून मेन करून तुम्हाला कुठे जमा करायचं आहे, नियर बाय तुमचं पी एस सी सेंटर असेल किंवा न नर्स तुमच्या जवळपास कुठेतरी राहत असेल त्यांना दिलं तरी चाल चालेल किंवा तुम्ही आशा वर्करला दिलं तरी चालेल किंवा अंगणवाडी कार्यकर्ता असेल त्यांना दिलं तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्ही हे ॲप्लिकेशन जमा करू शकतात. तर भरपूर ऑप्शन आहेत. तुमचे जे नियर बाय जो प्लेस असेल तुम्हाला जाता येईल वेळेनुसार त्या प्लेसवरती तुम्ही जाऊन जमा करून द्यायचं आहे. आता याच्यात या बॉक्समध्ये हे सर्व ते बोर भरून देतील तुम्हाला. जेव्हा तुम्ही जमा केल्यानंतर तुम्हाला तुम्ही कोणत्या ठिकाणी अंगणवाडी कार्यकर्ता असेल किंवा आशा वर्कर असेल किंवा ए एन एम यांचे लाभार्थी जे पोच पावते आहेत त्यांना देत असेल तर ते त्यांची डिटेल भरून देतील. आता ही डिटेल कशी भरायची तेही मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो. तर बघा, गाव गावाचे शहराचं नाव या ठिकाणी द्यायचं आहे, अंगणवाडी केंद्राचं कोड लिहायचं आहे. बघा, अंगणवाडीमध्ये जमा करायचं असेल तर अंगणवाडी कोड नंबर लिहायचं, नंतर डॅश करून द्यायचं आहे. गावाचं कोड या ठिकाणी लिहायचं आहे, जसं पिन कोड लिहून द्यायचं आहे. अंगणवाडी कार्यकर्ता आशा किंवा एन एम कोणाचं कोणी ज्यांच्या या तिघांपैकी कोणत्याही ठिकाणी तुम्ही जमा करत असेल त्यांचं जे नाव लिहितील ते, पोस्ट ऑफिसचं नाव, सेक्टर ने सेक्टरचे नाव, प्रकल्प तालुक्याचे नाव, जिल्हा, राज्य आणि श्रीमती. बघा, हे ते त्या ठिकाणी ते भरून देतील. या ठिकाणी नाव लिहितील आणि या ठिकाणी नाव असेल आणि दिनांक वर चेक केले जातील. हे सर्व डिटेल चेक केले जातील तुमचं. आणि या ठिकाणी खाली काय असेल, स्वाक्षरी घे घेतले स्वाक्षरी ते करतील बरं का. या ठिकाणी तुम्ही करायचं नाही, उमेदवार कराय करायची गरज नाही. या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीकडे तुम्ही जमा करते, ज्या ठिकाणी तुम्ही जमा करते त्यांची स्वाक्षरी इथे असेल आणि या ठिकाणी तारीख असेल आणि ठिकाण असेल. हे सर्व असं डिटेल भरून तुमचं ॲप्लिकेशन फायनली सबमिट होत जाणार. आता तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही स्वतः तुमच्या घरी बसून भरू शकतात आणि भरू भरून तुम्ही कोणत्या ठिकाणी जमा करायचं, अंगणवाडी कार्यकर्ता किंवा अंगणवाडीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये किंवा नर्स असेल तुमच्या परिसरमध्ये जी नर्स काम करत असेल त्यांच्या त्यांनासुद्धा पी एस सी सेंटरला जाऊन देऊ शकतात किंवा आशा वर्कर असेल त्यांनासुद्धा जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन तुमचं सबमिट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका ताईनो. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोच पोचत राहील. आणि तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला कमेंट करा. मी लवकरात लवकर त्याच्यावर सुद्धा लवकरात व्हिडिओ मी अपलोड करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.